आज मी केलेली आहे उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी ज्वारीच्या पिठाची पौष्टिक अशी आंबील. ही करायला खूप सोपी आहे आणि घरगुती साहित्यात अगदी झटपट अशी तयार होते. चला तर मग ही ज्वारीच्या पिठाची आंबील कशी करायची ते बघूया. त्याआधी नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग ही ज्वारीच्या पिठाची आंबील कशी करायची ते बघूया. आंबील बनवण्यासाठी इथे मी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी नाचणीचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. ज्वारीचं पीठ मी इथं चाळून घेतलेलं आहे आणि पोहे खायचा चमचा असतो त्याने 6 चमचे पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. तर पातळ असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. तर गॅसवरती मी आधीच कढई ठेवलेली होती, तर त्याच्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर 6 चमचे पिठासाठी ते मी 4 ते 4.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आंबील पातळच असते, तर हे पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की आपण जे भिजवून घेतलेलं ज्वारीचं पीठ आहे ते घालणार आहोत. तर एका हाताने पीठ घालायचं आहे, दुसऱ्या हाताने पळी असते, पळीनं अशा पद्धतीने असं मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे गरम पाण्यात पीठ घातल्यानंतर गाठी होत नाहीत. शिवाय पीठसुद्धा आपण चांगलं पातळ असं करून घेतलेलं असल्यामुळे याच्यामध्ये गाठी अजिबात होत नाहीत. तर अशा पद्धतीने सगळं पीठ या पाण्यामध्ये मी घातलेलं आहे. थोडं थोडं करून सगळं पीठ या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि अशा पद्धतीने पळीने हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. ज्वारीचं पीठ सगळं घातल्यानंतर गॅसची आस मोठी केलेली आहे. मोठ्या आचेवरती याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. थोड्या वेळातच मिश्रणाला अशा प्रकारे उकळी यायला लागलेली दिसत आहे. तर मी यावेळी आता गॅसची आस मध्यम केलेली आहे आणि याच्यात मीठ घातलेलं आहे. मी काळं मीठ वापरलेलं आहे. तुम्ही साधं रोजचं आपलं भाजीला जे आपण मीठ वापरतो ते वापरलं तरी देखील चालेल. तर हे मीठ घातल्यानंतर अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. पळीने असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हे मिश्रण जर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही यावेळी आणखी एखादा ग्लासभर पाणी वाढवून घेऊ शकता किंवा अर्धा ग्लास तुम्हाला जसं हवं तसं आंबील जशी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी वाढवून घेऊ शकता. कारण ही शिजल्यानंतर थोडीशी थंड झाल्यानंतर सुद्धा आणखीन याच्यापेक्षा जास्त घट्ट होते. तर मीठ घातल्यानंतर मी अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि 20 ते 25 लसणाच्या जाडसर अशा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आंबलीमध्ये लसणाची चव खूप छान लागते म्हणून लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आणि हे घातल्यानंतर थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि 5 ते 6 मिनटं मध्यम आचेवरती उकळत ठेवायचं आहे, जेणेकरून आंबील व्यवस्थित अशी शिजली जाईल. तर ते आता 5 ते 6 मिनिटासाठी मी हे असंच ठेवून देणार आहे.
जवळजवळ एक 4 मिनटं झालेली आहेत. तर याला मी चव घेऊन बघितलेली होती आंबलीची, तर मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी आता मोठं मीठ वापरलेलं आहे. मोठं मीठ थोडंसं घातलेलं आहे. आधी आपण काळं मीठ वापरलेलं होतं. तर आंबीलमध्ये घालण्यासाठी साधं मीठ वापरलं तरी देखील चालेल. मी तर काळं मीठ आधी घातलेलं होतं आणि आता साधं मीठ वापरलेलं आहे. तर हे मीठ घातल्यानंतर परत 1 मिनिटभर याला असंच उकळत ठेवायचं आहे. या मिश्रणावरती जाडसर अशी साय आलेली दिसत आहे आणि पळीला देखील पातळ पांढरट असा चिकट थोडासा असा थर आलेला दिसत आहे. याचा अर्थ आंबलीसाठी जे पीठ आपण शिजायला ठेवलेलं होतं तर ते तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे. मिश्रण शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर मध्यम आचेवरती 5 ते 6 मिनिटात शिजून तयार झालेलं आहे. तर आता हे पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. मी एका भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे. जवळजवळ एक अर्धा तास मी हे भांडं थंड पाण्यामध्ये ठेवून दिलेलं होतं, ज्याच्यामुळे हे पूर्णतः लगेच थंड होतं, जास्त वेळ लागत नाही. हे सगळं मिश्रण थंड झाल्यानंतर मी या मडक्यामध्ये ओतलेलं आहे. तुम्ही आंबील डायरेक्ट या मडक्यामध्ये बनवली तरी देखील चालेल, पण या मडक्याचं वरचं जे तोंड आहे ते छोटं असल्यामुळे मी कढईमध्ये बनवलेली होती. थंड झाल्यानंतर मी या मडक्यामध्ये ओतलेली आहे. तर इथे मी 1 वाटी दही घेऊन त्याला 1 वाटी पाणी घालून ताक बनवून घेतलेलं आहे. तर हे आता ताक आपल्याला या मडक्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे या मिश्रणामध्ये घालायचं आहे. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर आंबील आता पिण्यासाठी तयार झालेली आहे. आंबील जर तुम्हाला थंडगार हवी असेल तर याच्यामध्ये 1-2 बर्फाचे तुकडे टाकू शकता, किंवा दुपारी आंबील तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सकाळी बनवून ठेवायची, जेणेकरून ती दुपारपर्यंत अगदी थंडगार होईल. तर आंबीलची रेसिपी तयार आहे. रेसिपी करून बघा, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.